की हा खरंच ह्या नोड्यूल सिम्पल आहेत, बिनाईन आहेत की मॅलिग्नंट म्हणजे कॅन्सरस आहेत, याचं निदान अत्यंत लवकर होणं गरजेचं आहे. कारण नमस्कार, मी डॉक्टर सुहास खैरे आणि आपण थायरॉइड सिरीजमध्ये आज तिसरा आपला जो टॉपिक आहे त्याबद्दल माहिती घेऊ, what is thyroid nodules. So बऱ्याच वेळा काय होतं, आपण एकदम अचानक आपल्याला नेकमध्ये काहीतरी नोड्यूल दिसतं किंवा गाठ दिसते किंवा आपला मित्र, घरातलं कोणीतरी सांगतं की गळ्याला तुला काहीतरी सूज वाटते, तर अशा पेशंटला बऱ्याच वेळा थायरॉइड नोड्यूल असण्याची शक्यता असते. आणि हे thyroid nodule नक्की काय असतात त्याच्याबद्दल बऱ्याच वेळा आपल्याला भीती असते. तर ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा पेशंटला कुठलंही लक्षण दिसत नाही, की कधी बऱ्याच वेळा पेन नसतं किंवा काहीही नसतं, जस्ट एक जस्ट एक इन्सिडेंटल फाइंडिंग असतं की कुणीतरी सांगतं किंवा स्वतःलाच आपल्याला एक नोड्यूल दिसतं. तर how to investigate this thyroid nodules, maybe ते सिंगल नोड्यूल असेल किंवा मल्टिपल नोड्यूल असतील. तर बऱ्याच वेळा ह्या पेशंटची थायरॉइड फंक्शन टेस्ट म्हणजे T three T four T S H ही ॲब्सोल्युटली परफेक्ट असते, त्यामध्ये कुठलाही टी एस एच वरती खाली झालेलं नसतं. पण हे पेशंट बऱ्याच वेळा I mean miss होतात, डिफिकल्ट असतात, कारण थायरॉइड फंक्शन टेस्ट नॉर्मल असते. सो याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन मोस्ट इम्पॉर्टंट असतात. आपल्याला एक त्याची अल्ट्रासाऊंड म्हणजे सोनोग्राफी टेस्ट करावी लागते थायरॉइड ग्रंथीची किंवा नेकची. आणि दुसरी महत्त्वाची टेस्ट असते त्यामध्ये एफ एन ए सी म्हणजे फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी, म्हणजे एक छोटीशी सुई त्यामध्ये आपण टाकतात आणि त्याचं एक टिश्यू डायग्नोसिस आपल्याला मायक्रोस्कोप खाली मिळतं की हा खरंच ह्या नोड्यूल सिम्पल आहेत, बिनाईन आहेत की मॅलिग्नंट म्हणजे कॅन्सरस आहेत, याचं निदान अत्यंत लवकर होणं गरजेचं आहे. कारण thyroid cancer जरी असला तरी it is one of the kind cancer आपण म्हणतो, कारण त्याची मॉर्टॅलिटी किंवा मॉर्बिडिटी किंवा डेथ रेट हा खूप कमी आहे जर आपण त्याला लवकर ट्रीटमेंट घेतली तर. त्यामुळं आपल्याला जर असं काही आढळत असेल की आपल्या नेकमध्ये थायरॉइड ग्रंथीमध्ये नोड्यूल आहेत तर लवकरात लवकर आपण आम्हाला इकडे नोबल हॉस्पिटल एंडोक्राईन डिपार्टमेंटमध्ये भेटू शकता आणि आपले आपलं निदान आपण करून घेऊ शकतो आणि ट्रीटमेंट आपण चालू करू शकतो. तरी ह्या थायरॉइड नोड्युल्सबद्दल सुद्धा तुम्हाला कुठलेही काही डाऊट असतील तुम्ही नक्कीच आमच्या कमेंट सेक्शनमध्ये द्या आणि आम्ही नक्कीच त्याचं निरसन करेल. Thank you very much.